नितीन गडकरींना पाडण्यासाठी मोदी, शहा, फडणवीसांनी एकत्रित प्रयत्न केले. संजय राऊतांचे सामनातून खळबळजनक दावे. शहांच्या हाती सत्ता आली तर योगींना घरी पाठवणार असल्याचाही दावा. निलंबित आरोग्य अधिकारी भगवान पवार यांचं मुख्यमंत्र्यांना पत्र. टेंडरसाठी मंत्र्यांनी दबाव आणल्यानं निलंबन झाल्याचा दावा, तर दबाव आणणारे आरोग्यमंत्रीच रोहित पवारांचा तानाजी सावंतांवर आरोप. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडून मुंबईतल्या नालेसफाईची पाहणी. पावसाळा जवळ आल्यानं कामांचा आढावा. डॉक्टर राजेश ढेरे यांच्या कारची महिलेला धडक. 60 वर्षीय महिलेचा मृत्यू. सायन हॉस्पिटलचे फॉरेन्सिक विभागाचे हेड डॉक्टर राजेश ढेरे यांना जामीन मंजूर. जळगावात गेल्या 2-3 दिवसात 6 बेवारस भिकाऱ्यांचा मृत्यू. 2 जणांची ओळख पटली. 14 जण अजूनही बेवारस. अधिक उष्म्यानं मृत्यू झाल्याचा प्राथमिक अंदाज. नाशिकमध्ये सराफ व्यावसायिकांवर आयकर विभागाची धाड. 26 कोटी रोकड, 90 कोटींच्या बेहिशेबी मालमत्तेचे दस्तावेज जप्त. सलग 30 तास झाडाझडती. राज्यात उष्णतेच्या लाटा वाढल्या. नाशिकमध्ये उष्माघाताच्या 28 रुग्णांची नोंद, तर अकोल्यात उष्माघातामुळे एकाचा मृत्यू. मराठवाडा, विदर्भासह पश्चिम महाराष्ट्र, कोकणालाही दुष्काळाच्या झळा. पाण्यासाठी पायपीट सुरूच. धरणंही पडली कोरडी ठाक. राज्यातील अनेक भागात मान्सूनपूर्व पावसाची जोरदार हजेरी. वादळी वाऱ्यामुळे उत्तर महाराष्ट्रासह हिंगोलीत शेती पिकांसह घरांचंही मोठं नुकसान.